नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहित असेल की एखादा गुन्हा घडला, तो गुन्हा जर दखलपात्र गुन्हा असेल, ज्याला आपण कॉग्निजेबल ऑफेन्स असं म्हणतो, अशा गुन्ह्याची दखल पोलीस स्टेशनला घेतली जाते आणि त्याचा FIR नोंदवला जातो. FIR नोंदवल्यानंतर पोलीस त्याचा तपास करून जो कोणी संशयित आरोपी असेल त्या आरोपीला अटक करतात आणि अटक करून कोर्टासमोर हजर करतात. ते अटक केल्यानंतर 24 तासाच्या आत कोर्टासमोर हजर करणं कायद्याने त्यांना बंधनकारक असतं. आणि जर पोलिसांना आणखीन त्याची तपासासाठी कस्टडीची आवश्यकता असेल तर पोलीस PCRची मागणी करत असतात. आणि कोर्टाला जर वाटलं की ह्या गुन्ह्यामध्ये आणखीन तपास करणं आवश्यक आहे आणि आरोपीला पोलिसांच्या पोलीस कस्टडीमध्ये ठेवणं आवश्यक आहे, तर पोलिसांना कोर्ट PCR Grant करत असतं. आणि जर कोर्टाला असं वाटलं की याला पोलिसांची कस्टडी ठेवणं आवश्यक नाही, तर आरोपीला ते MCR मध्ये घेऊन म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घेत असतात. आणि त्यानंतर त्याचे आरोपीचे जे वकील आहेत ते जामिनाचा अर्ज दाखल करून जामिनाची मागणी करत असतात. आणि जामीन देत असताना कोर्ट सदरचा जो गुन्हा आहे तो किती सिरियस आहे, नेचर काय आहे त्याचं, ग्रॅव्हिटी ऑफ ऑफेन्स काय आहे, हे सगळं बघत असतं. तसंच त्या व्यक्तीचा रोल काय आहे त्या गुन्ह्यामध्ये हे देखील त्यामध्ये बघत असतं. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या रोल न बघता आणखीन कोणत्या गोष्टीच्या बेसिसवर कोर्ट जामीन मंजूर करू शकतं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा जो व्हिडिओ आहे तो अशा गुन्ह्यासंबंधित आहे ज्यामध्ये 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे. अशा गुन्ह्यामध्ये आपण जामीन मगाशी मी जे सांगितले कारण आहे ते सोडून इतर कारणांवरती कसं घेऊ शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यावेळेस पोलीस अशा गुन्ह्यामध्ये अटक करत असतात ज्यामध्ये 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे, त्यावेळेस पोलिसांनी काही CRPC कलम 41 मध्ये जे काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत, कलम 41(1)(b)(2) मध्ये काही कारण पाच कारण नमूद केलेले आहेत. त्या कारणाचा त्यांनी वापर करायचा असतो की बाबा त्या कारणामध्ये कुठं बसत असेल तरच ते आरोपीला अटक करू शकतात. आणि अटक केल्यानंतर जर त्यांना फर्दर आणखी PCR पाहिजे असेल, PCची आवश्यकता असेल, तर त्यांनी त्या 5 कारणांचे जे चेकलिस्ट जे असते ती अटक केल्यानंतर त्या मेमोरंडम सोबत द्यायची असते, रिमांड यादीसोबत द्यायची असते. आणि त्याच्यामध्ये हे जे चेकलिस्ट द्यायचे असते हे का द्यायचे, कारण ह्याबाबतचं जे जजमेंट आहे हे अर्नेश कुमारचं जजमेंट आहे, ते 2014 साली आलेलं होतं. तसंच ह्याबाबतचे आणखीन जे पुढे आणखीन जे डायरेक्शन आहेत ते सत्येंद्र कुमार याच्या जजमेंटमध्ये देखील दिलेले आहेत. तर त्यामध्ये असं सांगितलेलं होतं की ज्यावेळेस तुम्ही आरोपीला अटक करत असता तुम्ही चेकलिस्ट द्यायची असते आणि त्या चेकलिस्टमध्ये तुम्ही त्याचं कारण अँड रिझन अँड मटेरियल म्हटलेलं आहे. कारण आणि त्याचे काही पुरावे असतील तर ते सादर करायचे आहेत. म्हणजे त्यामध्ये कोणती कोणती कारणं आहेत, तर त्यामध्ये 5 कारणं आहेत साधारणपणे. त्यामध्ये जे पहिलं जे कारण आहे की त्या व्यक्तीनं दुसरा कोणताही असा गुन्हा करू नये म्हणून त्याला अटक करणं आवश्यक असेल, इन्व्हेस्टिगेशनसाठी अटक करणं आवश्यक असेल, किंवा त्यांनी पुरावा नष्ट करू नये म्हणून त्याला अटक करणं आवश्यक असेल, किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारचा दबाव साक्षीदारांवरती आणू नये म्हणून अटक करणं आवश्यक असेल, किंवा तो व्यक्ती पळून जाऊ शकतो, कोर्टात हजर राहणार नाही, हे जर कारण असतील तर अशी ही 5 कारणं असतील तर पोलीस त्याला अटक करू शकतात. आणि ह्यापैकी 5 कारणापैकी कोणतेही जरी एक जरी कारण त्यांच्याकडे असेल तर ते अटक करू शकतात. पण होतं काय, आता अर्नेश कुमारच्या जजमेंटला 10 वर्ष जरी होऊन गेली असली, 2014 जजमेंट आहे, तरी देखील पोलीस काही चुका करत असतात आणि ह्या चुकांचा बेनिफिट हा त्या आरोपीला मिळत असतो. पोलीस काय करत असतात की हे 5 कारण आहेत ना, ती as it is copy paste करून त्याच्यामध्ये चेकलिस्टमध्ये घेत असतात. आणि ह्या 5 कारणांचं म्हणजे जे जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की रिझन अँड मटेरियल, त्याच्याकडे पोलीस लक्ष देत नाही, मग फक्त रिझन देत असतात, मटेरियल काय काय वेळेस ते प्रोव्हाइड करत नाही. आणि अँड शब्द वापरलाय त्यामुळे तुम्हाला ते कंपल्सरी देणं आवश्यक आहे. म्हणजे जसं की आता समजा पोलिसांनी रिझन टाकला असेल की पहिलं कारण आहे की prevent such person to committing further offence, म्हणजे दुसरा गुन्हा करण्यापासून त्याला थांबवण्यासाठी अटक करणं आवश्यक होतं म्हणून आम्ही अटक केलेलं आहे. तर त्यासाठी तुमच्याकडे तो काहीतरी मटेरियल पाहिजे की बाबा ह्या व्यक्तीनं असं कुठेतरी ऑफेन्स करण्याला निघाला होता किंवा त्याचं प्रिपरेशन त्याने केलेलं होतं, असं काहीतरी मटेरियल पोलिसांकडे असणं आवश्यक आहे. किंवा दुसरे कारण आहे की टेम्परिंग एव्हिडन्स, म्हणजे तो पुरावा नष्ट करू शकतो किंवा काय, याबाबत सुद्धा पोलिसांकडे काहीतरी मटेरियल असलं पाहिजे की तो तसा करायला निघाला होता आणि त्यात आम्ही त्याला पकडलेला आहे. किंवा आणखी एक जे कारण आहे की तो इंड्युसिंग किंवा थ्रेटन टू the त्या साक्षीदारांना जर समजा तो त्रास देत असेल किंवा दबाव आणत असेल तर अशा वेळी सुद्धा अटक करण्याचं जे कारण नमूद केलं असेल त्यांनी, तर कुठल्या तरी एका साक्षीदाराचा तसा पोलीस स्टेशनला पोलीस डायरीमध्ये तसा जबाब असला पाहिजे की अमुक अमुक या व्यक्तीने गुन्हा जो केला होता तो मला घरी येऊन परत धमकावत आहे की तू केस माघारी घे, तुझं बघून घेईन, असा काहीतरी जबाब, असं काहीतरी मटेरियल पोलिसांकडे असणं आवश्यक आहे. फक्त कारण देऊन चालणार नाही. किंवा आणखी जे शेवटचं जे कारण आहे की तो कोर्टामध्ये हजर राहील किंवा नाही, याबाबत जर समजा ह्या व्यक्तीच्या म्हणजे तो आरोपी जो आहे त्याच्या अगेन्स्ट जर आणखी कुठला पूर्वीचा गुन्हा होता आणि तो त्यात तो फरार आहे किंवा तो ते कोर्टामध्ये हजर राहत नाही, जामिनामुक्त आहे पण कोर्टाच्या तारखांना जर हजर राहत नसेल, असं काहीतरी मटेरियल जर पोलिसांकडे असेल तर पोलीस ते कारण देऊन ते मटेरियल देऊन त्या व्यक्तीला अटक करू शकतात. पण जर या पाचही कारणापैकी एकाही कारणाचं जर त्यांच्याकडे मटेरियल नसेल तर तुम्ही ह्या ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्याचा भंग झाला म्हणून तुम्ही थेट कोर्टाकडे जामिनासाठी तुम्ही त्याची मागणी करू शकता. तसंच सत्येंद्र कुमारच्या जजमेंटमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की नॉन कंप्लायन्स ऑफ सेक्शन 41 of CrPC, म्हणजे कलम 41चा जर त्यांनी प्रमाणे जर त्यांनी अटक केली नाही किंवा त्या पद्धतीने त्या प्रोसिजर प्रमाणे जर चालली नाहीत पोलीस, तरी सुद्धा तुम्ही जामीन घ्यायला तुम्ही पात्र आहात, entitled to get a bail असं त्यात म्हटलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा जामीन घेऊ शकता जर पोलिसांनी CrPC कलम 41 प्रमाणे त्याची प्रोसिजर फॉलो नाही केली. आता जे नवीन ऍक्ट आहे BNSS, ज्यामध्ये आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणतो, त्याचे जे कलम 35 आहे त्याचा जर त्यांनी म्हणजे पूर्वी ते जजमेंट आलं त्यावेळेस CrPC होता म्हणून 41 म्हटलेलं आहे, पण आताच्या BNSS नुसार तुम्ही कलम 35 पाहू शकता. त्याचा जर कंप्लायन्स जरी पोलिसांनी त्या पद्धतीने जरी अटक नाही केली तरी सुद्धा तुम्ही जामीन घेऊ शकता. तसंच त्याच्यामध्ये आणखीन एक आता वाढ झालेली आहे कलम 35 मध्ये की जी व्यक्ती म्हणजे एखादा ऑफेन्स असा आहे ज्याची 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे आणि त्याच्यामध्ये जो आरोपी आहे तो 60 वर्षापेक्षा जास्त वयाचा असेल किंवा इन्फर्म ज्याला आपण अशक्त, आजारी किंवा डिसेबल असं काहीतरी असेल तर अशा व्यक्तीला पोलिसांनी डायरेक्ट अटक करू शकत नाहीत. त्यासाठी त्यांनी डेप्युटी सुपरिटेंडंट पेक्षा कमी रँक नसेल अशा अधिकाऱ्याची परवानगी घेऊनच मगच त्यांनी त्या व्यक्तीला अटक करायची आहे. नाहीतर बाकीचे जे प्रोसेस आहेत की 41 एची जी नोटीस होती तसं नोटीसला पोलीस देऊ शकतात, पण जर समजा अटक करायचं असेल तर अशी परमिशन घेणं देखील पोलिसांना बंधनकारक आहे. आणि जर त्यांनी तसा त्यांचा कंप्लायन्स नाही केला किंवा त्या पद्धतीने त्यांनी नाही वागले तर आपण सत्येंद्र कुमारचे जे जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की त्यांनी जर त्याचा non compliance of section 41 entitled to get bail असं जे म्हटलेलं आहे की तुम्ही जामीन घेण्यास तुम्ही पात्र आहात तर तुम्हाला तो अधिकार प्राप्त होतो, तर तुम्ही त्या पद्धतीने जामीन देखील घेऊ शकता. त्यामुळं तुम्ही ज्यावेळेस एखाद्या जर तुम्ही ज्युनियर ॲडव्होकेट असाल आणि तुम्ही जर एखाद्या व्यक्तीचं रिमांड करत असाल, त्यामध्ये जर आरोपी जे म्हणजे गुन्हा केलेला आहे तो 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा असेल आणि त्यामध्ये जर पोलिसांनी चेकलिस्ट दिली असेल तर तुम्ही हे नक्की बघा की त्यामध्ये जे कारणं दिलेली आहेत त्या कारणांचे सपोर्टिव्ह काही मटेरियल दिलेले का नाही. आणि जर तसं नसेल तर तुम्ही अर्नेश कुमारचं जजमेंट कोर्टासमोर मांडून त्यामध्ये जे हे जे सांगितलेलं आहे की रिझन अँड मटेरियल म्हटलेलं आहे की मटेरियल देणं आवश्यक आहे, फक्त रिझन देऊन चालणार नाही. उगाच काहीतरी नुसतं 5 रिझन दिले म्हणून 5 रिझन उचलायचे आणि ते ॲज it is त्या रिमांड त्या ह्यामध्ये त्या चेकलिस्टमध्ये टाकायचे असं चालणार नाही. त्यांच्याकडे तसं सफिशियंट मटेरियल असणं देखील आवश्यक आहे. आणि याबद्दलच आजचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.